नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी kolichi bhaji बनवणार आहे, जी पावसाळ्यामध्येच मिळते, जी रानामध्ये मिळते आणि पावसाळ्यामध्ये खूप छान चव लागते. ती सेम आपली कांद्याची पात असते, ती सेम तिच्यासारखीच दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता की मी भाजी आता कापण्यासाठी घेतलेली आहे आणि ती सेम कांद्याच्या पातीसारखी दिसते, पण दोन्ही भाजी वेगळ्या आहेत आणि ह्या भाजीला चव खूप छान लागते, जी पावसाळ्यामध्येच फक्त मिळते आणि बनवली जाते. तर इथे आता मी कापण्यासाठी घेतलेलं आहे. आपण कांद्याची पात जशी कापतो सेम तशीच आपल्याला ही पातसुद्धा कापून घ्यायची आहे. तर इथे आता मी पूर्ण पात कापून घेते आहे. ही भाजी आपल्याला फक्त रानामध्येच मिळते किंवा तर इथे मी पात कापून घेतलेली आहे. तर तिला मी एका चालणीमध्ये काढून घेते, कारण आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पूर्ण कापून झाल्यानंतरच आपल्याला ती धुवून घ्यायची आहे, कारण तिला माती वगैरे खूप लागलेली असते. तर इथे सर्व पात कापून झालेली आहे आणि मी तिला स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तर इकडे आता मी एक पळी तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 4 लसणीच्या पाकळ्या ठेचून ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. लसूण आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आता लसूण छान परतली आहे तेलामध्ये. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडासा हिंग ॲड केलेला आहे, एकदम किंचित मी ह्याच्यामध्ये हिंग ॲड केलेला आहे. हिंग ॲड करून झाल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा बारीक चिरून मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर लसूण, मिरची आणि कांदा आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. छान ब्राऊन कलर लालसर असा होईपर्यंत, छान मऊ लुसलुशीत असा होईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की कांदा छान फ्राय झालेला आहे आणि छान सॉफ्ट मऊ असा झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. ही भाजी फक्त हळदीमध्येच बनवली जाते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे कांदा छान फ्राय झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडी हळद ॲड केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीच हळद ॲड केलेली आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ही पूर्ण छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे जी आपण kolichi bhaji स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे नॉर्मल. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मी 10 मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती झाकण ठेवून दिलं होतं. तरी ते तुम्ही बघू शकता की आपली भाजी बऱ्यापैकी सॉफ्ट झालेली आहे. ही भाजी दिसताना खूप दिसते, पण जेव्हा ती भाजी शिजल्यानंतरची तिची क्वांटिटी खूप कमी असते. तर इथे आता मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही आता बघू शकता की आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे आणि क्वांटिटीसुद्धा खूप कमी झालेली आहे, कारण ती शिजल्यानंतर खूप बारीक होते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने kolichi bhaji नक्की ट्राय करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.